नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात, भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात, भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात. गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात, गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते मी वनात, भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात, भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात. बेल घेते फूल घेते घेते मी ताटात, बेल घेते फूल घेते घेते मी ताटात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते मी वनात, भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात, भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात. भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात, भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते मी वनात, भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात, भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात.
राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात. राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते मी वनात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात. नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात. नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते मी वनात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाय मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाय मी नव्हते भानात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात. भोलेनाथाच्या पूजेसाठी जाते वनात. धन्यवाद.